Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. फलटण नगर परिषद फलटण नगरात नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले समशेर सिंह हिंदुराव नाईक निंबाळकर व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, विधानसभा आमदार श्री सचिन पाटील, फिक्स नगरसेवक अशोकराव जाधव व स्वाती राजेंद्र भोसले यांचे खंदे व वनिष्ठावंत समर्थक अजित गायकवाड सर यांनी सातारा चोवीस तास न्यूजला दिली मुलाखत.
तर प्रभाग क्रमांक जो सात आहे यामध्ये नेमके कोणते उमेदवार आहेत इकडे आणि या उमेदवारांच्या माध्यमातून आज अखेर तुम्ही आता चार वर्ष झालं नगरपालिकेला प्रशासक आहे, परंतु त्या अगोदर या प्रभागामध्ये नेमकी कोणती कामं झालीत आणि इथून पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण आपल्या जो पॅनल येईल निवडून त्याच्या माध्यमातून नेमकी कुठली कामं करण्याचा मानस आहे तुमचा?
या ठिकाणी गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये पंचवार्षिकमध्ये आदरणीय समशेर दादा या प्रभागातून निवडून आलेले होते. त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचा विषय म्हणजे कुंभारभट्टी हा परिसर सात नंबरमध्ये येतो आणि त्या कुंभारभट्टीला गेली तीस ते पस्तीस वर्ष रस्त्याची दयनीय अवस्था होती आणि तो रस्ता आदरणीय खासदार साहेब यांच्या फंडातून डांबरीकरण करून घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी गणेश नगर असेल, कुंभारभट्टी असेल, काळूबाई नगर असेल, या ठिकाणचा संपूर्ण परिसर सिमेंट कॉन्क्रीटचा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर काळूबाई नगर ते श्रीमती प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल या परिसरातील रोड सिमेंट रोड केलेला आहे. आणि आता या ठिकाणी या प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेरसिंह नाईक निंबाळकर, त्यानंतर नगरसेवक पदाचे उमेदवार अशोकराव जाधव आणि महिला उमेदवार स्वाती भोसले हे या प्रगा प्रभागामधून निवडणूक लढवत आहेत.
अशोकराव जाधवांच्या विषयी बोलायचं झालं तर ते गेली वीस पंचवीस वर्ष झालं नगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत. प्रशासनातली त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. त्याचबरोबर जनमानसातील नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. चोवीस तास त्यांचा फोन अवेलेबल असतो, उपलब्ध असतो. कधीही कुणाच्या संकटासाठी धावून येणारे ते धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. आणि त्यांच्याबरोबर ज्या असलेल्या स्वाती भोसले या सुद्धा ऍक्टिव्ह आहेत. त्या सुद्धा नवीन जरी उमेदवार असल्या तरी ऍक्टिव्ह उमेदवार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की आदरणीय रणजित दादांनी दिलेले उमेदवार प्रभागातील सत्तावीस उमेदवार आणि अठ्ठावीसावे नगरसेवक नगर नगराध्यक्ष समशेर दादा हे रणजित दादांनी ठरवल्याप्रमाणे सत्तावीस झिरो आणि नगराध्यक्ष हे अठ्ठावीसशे अठ्ठावीस उमेदवार निवडून आणल्याशिवाय शांत बसणार नाहीत.
दर्शक हो, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेली फलटण नगरपालिका निवडणूक येत्या एकवीस तारखेला त्याचं नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पद ह्या पदासाठी जे उमेदवार अगदी दोन्ही गट असो, अपक्ष असो, वेगवेगळ्या पक्षातनं जे उमेदवार उभे आहेत त्यांचं भवितव्य टांगणीला लागलेलं आहे. प्रचारासाठी घर टू घर प्रचार करत असताना आज आपण प्रभाग क्रमांक मलटणमधील प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी आपण आहे. गायकवाड सरांशी आपण बोलतोय. या ठिकाणी प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल जे आहे ते स्वर्गीय हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या प्रेरणेनं हे मराठा समाज विद्याप्रसारक मंडळ याचे सध्याचे जे विश्वस्त आहेत संचालक सर, हे गायकवाड सरांशी आपण बोलतोय. नमस्कार सर, आपल्या चॅनलच्या दर्शकांच्या माध्यमातून मी तुमचं स्वागत करतो. मला एक प्रश्न असा तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही हे जे विद्याप्रसारक मंडळ आहे ह्याचं जे विश्वस्त आहात ते कधीपासून आहात आपण?
मी गेले एक वर्ष झालं श्रीमती मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेवर संचालक म्हणून कार्यरत आहे.
शिक्षण संचालक म्हणून आपण एक वर्ष झालं कार्यरत आहात आणि त्या अगोदर आपण अध्यापनाचं काम केलेलं आहे का?
त्या अगोदर मी एकोणतीस वर्ष या संस्थेमध्ये अध्यापनाचं काम केलेलं आहे. मी एकोणीस वीस वर्ष उपशिक्षक या पदावर काम केलं. आठ नऊ वर्ष मी मुख्याध्यापक या पदावर काम केलेलं आहे. आणि त्यानंतर मला माझ्या केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आदरणीय समशेरदादा आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी संचालक पदावर माझी नियुक्ती केली.
एवढा दीर्घ प्रवास आपण शिक्षण क्षेत्रामध्ये करताय, मला सांगा स्वर्गीय हिंदुराव नाईक निंबाळकर जे होते त्यांच्या जीवन प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही साक्षीदार राहिलेला आहेत. काय सांगाल, ही शिक्षण संस्था सुरू करण्यापाठीमागं स्वर्गीय हिंदुराव नाईक निंबाळकर असो, समशेरदादा आहेत आणि माजी खासदार जे माढा लोकसभेचे जे आहेत यांच्यासोबतचा तुमचा प्रवास कसा होता?
मी एकोणीसशे एकोणनव्वद पासून स्वर्गीय लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबरोबर कार्यरत होतो आणि त्यानंतर ग्रामीण भागामध्ये किंवा गावकुसाबाहेर गावकुसाबाहेरच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सोयी सु-, सुविधा उपलब्ध होण्यासाठी मलठणमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी मराठा विद्याप्रसारक समाज संस्था समाज शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर त्या ती संस्था फार मोठी झाली. त्यानंतर कैलासवासी मल्हारराव सस्ते विद्यालय सस्तेवाडी, चौधरवाडी हायस्कूल चौधरवाडी, सौ मथुबाई सावंत विद्यालय उपळे या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी आठवी पास झाल्यानंतर पूर्वी लग्न लग्न केलं जायचं, परंतु त्याच गावामध्ये त्यांनी इयत्ता दहावी आठवी ते दहावीची वर्ग सुरू केले आणि आठवी ते दहावीचे वर्ग सुरू केल्यामुळं त्या ठिकाणच्या मुली त्या ठिकाणी शिक्षण घेऊ लागल्या आणि दहावी पास झाल्यानंतर अकरावी बारावीसाठी मलठणमध्ये श्रीमती प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल या ठिकाणी ज्युनियर कॉलेज त्यांनी चालू केलं.
हा जो प्रवास होता तुमचा, म्हणजे ग्रामीण भागामध्ये पूर्वी माध्यमिक शिक्षण असो, उच्च शिक्षण असो, या सुविधांचा अजूनही अभाव दिसतो. दहावीपर्यंत जे शिक्षण आहे त्याच ग्रामीण भागात आहे, काही ठिकाणी बारावीपर्यंत शिक्षण आपल्याला पाहायला मिळतं. अलीकडच्या काळामध्ये अगदी शहराच्या ठिकाणी हे उच्च शिक्षण किंवा त्याच्यापेक्षा जे परदेशी जाण्याचं जे शिक्षण आहे ह्याचा ओढा अलीकडे वाढलेला दिसतो आणि ह्याची सुरुवात ही ग्रामीण भागामध्ये जी पाळेमुळे जी म्हणतो मजबूत करण्याचं काम त्या काळी स्वर्गीय लोकनेते जे आहेत हिंदुराव नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झालेलं दिसतं. आज हा जो तुमचा प्रवास आहे की अनेक संस्था जे उभे केलेले आहेत त्याच्यामध्ये अनेक शिक्षक कार्यरत आहेत, शेकडो हजारो विद्यार्थी ह्यातनं बाहेर शिक्षण करून बाहेर गेलेले आहेत. आणि मला सांगा, असे काही अनुभव आहेत का की या शिक्षण संस्थेमध्ये जे विद्यार्थी आज खूप मोठ्या एखाद्या उच्च पदावरती काम करत असतील, राजकीय असो किंवा शेती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतात, असे काही अनुभव तुमच्या समोर आता आहेत का?
या ठिकाणी मल्टरमध्ये श्रीमती प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल या ठिकाणी पाचवी ते दहावी शिक्षण घेतलेली कुमारी जीविता सूर्यकांत शिंदे आज ही ही वाई या ठिकाणी एम बी बी एस होऊन त्या ठिकाणी डॉक्टरकीचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी असलेल्या गोसावी समाजातील विद्यार्थिनी कुमारी मोहिनी विजय जाधव आज ही विद्यार्थिनी आर्थिक परिस्थिती नाजूक असताना सुद्धा आमच्या शिक्षकांचं तिला मोलाचं सहकार्य झालं आणि मोलाचं सहकार्य झाल्यानंतर ती दहावीमध्ये तिला गणित या विषयामध्ये अपयश आलं, परंतु त्या अपयशाला ती खचून न जाता तिला आम्ही सर्व शिक्षकांनी पुन्हा दहावीचा फॉर्म भरण्यास मदत केला मदत केली आणि त्यानंतर ती अकरावी बारावी मालोजीराजे शेती विद्यालय या ठिकाणी गेली. बारावी झाल्यानंतर तिने परभणी या ठिकाणी बी एस सी ॲग्री पूर्ण करून आज ती शिवाजीनगर या ठिकाणी पोलीस स्टेशनला पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहे. अशा या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना लोकनेते हिंदुराव नाईक निंबाळकर, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जे आता सध्याचे मी भावी म्हणणार नाहीच, ते नगराध्यक्षच आहेत असे समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून हे सर्व आम्हा शिक्षकांना करण्याची संधी मिळाली आणि त्याच्याच आज आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत विद्यार्थ्यांचेच.
एक मी जाणीवपूर्वक प्रश्न विचारतो, आपण ह्या शिक्षण संस्थेमध्ये गेली कित्येक वर्ष काम करताय. स्वर्गीय लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर, त्यानंतर माजी खासदार आणि आपण जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत काम करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये एक स्पर्धा आपण बघतो की कुठली शैक्षणिक संस्था त्या शिक्षण संस्थेतले जे विद्यार्थी आहेत त्यांना वेगळ्या स्तरावरती नेणं किंवा शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा राजकीय स्पर्धा आपल्याला दिसते. अशी काही तुमच्या बाबतीत अनुभव शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना फलटणमध्ये आपल्याला काय जाणवले का?
या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न विचारला स्पर्धेबाबत, तर या ठिकाणी स्पर्धा करत असताना मुळातच मलटण हा पूर्वीपासूनच मागासलेला विभाग, या विभागाकडे नेहमी दुर्लक्ष केलं जायचं आणि हे या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षण घेतात ते गोरगरिबांचे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना संपूर्ण दत्तक घेऊन आम्ही त्यांचं पाचवी ते बारावी पर्यंत शिक्षण पूर्ण करतो. त्याचबरोबर विषय राहिला स्पर्धेचा, तर खो खो स्पर्धेमध्ये मधोजी हायस्कूल किंवा साखरवाडी विद्यालय साखरवाडी यांची जी मक्तेदारी होती ती गेली पाच वर्ष चौधरवाडी हायस्कूल चौधरवाडी या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असताना ती त्यांची मक्तेदारी मोडीत काढून आज आजही चौधरवाडी हायस्कूल चौधरवाडी मुलींचा संघ गेली सलग पाच वर्ष विभागावर खो खोचं नेतृत्व करत आहे.
ही झाली खेळातली स्पर्धा. मी तुम्हाला आज नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या विरोधामध्ये प्रमुख दावेदार जे मानले जातात श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर. मग हे दोन्ही जरी निंबाळकर असले, दोन्ही निंबाळकरांच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत ह्याच्यामध्ये काम करत असणारे शिक्षक म्हणून मी तुमच्याकडे बघितलं की दोन्ही शिक्षण संस्थांमध्ये एक राजकीय स्पर्धा, आज राजकारण आपण बघतोय की एक तळागाळातला विषय, नगरपालिकेतला विषय आहे. ह्या नगरपालिकेमध्ये ज्या शिक्षण संस्था आहेत ह्याच्यामध्ये वर्चस्ववादासाठी जी स्पर्धा आपल्याला पाहिजे, निकोप स्पर्धा पाहिजे, ती आपल्याला पाहायला मिळते का?
या ठिकाणी वर्चस्ववादाची जी स्पर्धा चालू आहे त्यामध्ये स्पर्धेचा विषय जर घेतला तर त्या ठिकाणी जी शिक्षण संस्था आहे त्या शिक्षण संस्थेत भरमसाठ विद्यार्थ्यांच्याकडून फी घेतली जाते आणि त्या ठिकाणी शैक्षणिक वर्ग चालू असताना सुद्धा पैशासाठी त्या ठिकाणी पाचवी ते बारावीच्या अकॅडमी सुरू केलेल्या आहेत आणि अकॅडमीच्या माध्यमातून फलटण शहरामधील सर्व पालकांची लयलूट होत आहे. आणि त्या ठिकाणी अकॅडमीला जे विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता जे शिक्षक आहेत ते अकॅडमीचे दुसरे तिसरे कोणी नसून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असलेले पाच पाच दहा दहा हजार रुपये पगारावर काम करणारे शिक्षक नेमलेले आहेत.
हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये व्यावसायिकपणा येणं आणि शिक्षण क्षेत्राचे जे पावित्र्य आहे हे शेवटी नेतृत्वावरतीच अवलंबून आहे. आता ह्याला जोडून माझा असा एक प्रश्न आहे की अलीकडच्या काळामध्ये जागतिकीकरणाचं वार आहे. जागतिकीकरणामुळं जे प्रश्न समाजामध्ये अगदी कौटुंबिक प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे पुढे उच्च शिक्षणाचे प्रश्न आहेत, पुढे त्यांचे लग्नाचे प्रश्न किंवा त्यांचे नोकरीचे प्रश्न आहेत, जे विद्यार्थी आपल्या शिक्षण संस्थेतनं शिकून पुढे गेलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांशी जेव्हा आपण भेटता त्यावेळेस त्यांच्या नेमक्या कुठल्या समस्या आपल्याला जाणवतात?
या ठिकाणी उच्च शिक्षण घेतलेले विद्यार्थी ज्यावेळेस समोर येतात, भेटत असतात आणि बऱ्यापैकी विद्यार्थी विद्यार्थी फलटण शहरामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करत असताना या ठिकाणी गेली तीस पस्तीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती, महाराष्ट्रातलं एक नंबरचं स्थान त्यांच्याकडे होतं, ते आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर यांनी पस्तीस वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची तरुणांना संधी देण्यासाठी कोणती अशी कंपनी आणलेली नाही. आणि जी कंपनी आणलेली आहे ते म्हणतात कमिन्स आणली, कमिन्स आणली, त्या कमिन्सचं पूर्ण नेतृत्व त्यांच्या कन्येकडे आहे आणि ते त्यांच्या संबंधित जे कोण असतील बगल बच्चे त्यांच्या मुलांना नोकऱ्या देतात.
हे वैयक्तिक स्तरावरती आपण बोलता. आज कमिन्स सारखी कंपनी आल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण ऍडमिनिस्ट्रेशन हे बाहेरचं आहे असं बोललं जातं. अगदी जे अनस्किल्ड वर्कर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बाहेरील कामगारांची संख्या जास्त आहे. म्हणजे स्थानिक जे नेतृ अनेक लोक इथली जे आहेत त्यांना तिथे संधी मिळताना आपल्याला दिसत नाही. तिथले जवळजवळ म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के जे लोक आहेत काम करणारे ते बाहेरचे आपल्याला दिसतात. तीस टक्के इथले अनस्किल्ड वर्कर म्हणजे त्यांनी भरलेले आहेत. ठीक आहे, त्यांचं अभिनंदन. मला सांगा, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये इकडे काम करताय, आज मूलभूत समस्या नगरपालिका निवडणूक आहे, आपण समशेरदादांचा प्रचार करताय, समशेरदादांसाठी रात्रंदिवस एक करून आपण होम टू होम प्रचार करताय, त्यांच्यासोबत साथ सगळ्या गोष्टी आहेतच ह्या. आणि निश्चितपणे मला वाटतं फलटणची जी गरज आहे अगदी मूलभूत म्हणजे वीज, रस्ते ह्या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्यासाठी नगरपालिका म्हणून आपण ज्यावेळेस बघता की मलटण हा मागासलेला भाग आपण म्हणून सांगता, ह्या भागाच्या नेमका गरजा किंवा मागणी लोकांच्या काय आहेत त्या?
या ठिकाणी गेली पाच वर्ष झालं माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या भागातील पाण्या पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे, रस्त्याचा प्रश्न मिटवलेला आहे. त्याचबरोबर लोकांच्या ज्या काय छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या अडचणीला प्रत्येक वेळेस सामोरे गेलेले आहेत. दुःखात असतील, सुखात असतील, प्रत्येक कुटुंबाबरोबर त्यांचं रिलेशन आहे आणि हे एक हे एक वेगळं नातं आहे. आणि समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडं तरुण पिढी आकर्षित झालेली आहे आणि ती तरुण पिढी त्या तरुण पिढीला बरोबर घेऊन, पूर्ण तरुण पिढीला विचारात घेऊन त्यांच्या सल्ल्यानुसार हे समशेरसिंह नाईक निंबाळकर प्रत्येकाचा सल्ला, मग तो लहान असेल मोठा असेल, प्रत्येकाच्या सल्ल्यानुसार ते नेहमीच काम करत असतात.
अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली आपण. दादांचं नेमकं काम काय, इथले प्रश्न काय आहेत याविषयी आपण बोलला. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये गेले कित्येक वर्ष या संस्थेचे साक्षीदार आहात, तुमचं योगदान तुम्ही सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण बघतोय की तुम्ही सांगितलेच खात्रीशीर की दादा हेच नगराध्यक्ष आहेत, आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर आपण ह्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नेमके काय पुढचं विजन असणार आहे हेही आमच्या दर्शकांसाठी आपण क्लिअर करावं, म्हणजे स्पष्ट करावं. एवढाच प्रश्न माझा शेवटचा मी तुम्हाला विचारतो.
या ठिकाणी फलटण नगर प नगर परिषदेमध्ये समशेरदादा नगराध्यक्ष होणारच आहेत, मुद्दाम मी चचा उल्लेख करतो. आणि ते नगराध्यक्ष झाल्यानंतर या फलटण शहरामध्ये प्राथमिक शिक्षण जे आहे, प्राथमिक शिक्षण नगरपालिकेमार्फत जे शाळा आहेत, सात सात शाळा आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, या सात मध्ये आठ नंबर, नऊ नंबर यामध्ये पाठीमागं एक दहा पंधरा वर्षाच्या काळात या ठिकाणी जवळजवळ एकशे तीस ते पस्तीस शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत होते आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले विद्यार्थी जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत होते. परंतु या प्राथमिक क्षेत्राची दयनीय अवस्था आदरणीय आत्ताचे जे सत्ताधारी आहेत या मंडळीनं इतकी बेकार करून टाकलेली आहे की स्वतःच्या शिक्षण संस्था चालण्यासाठी त्यांनी या प्राथमिक शाळेमधील पट कमी केला. पहिली ते चौथी, पहिली ते चौथी, पहिली ते सातवीचे, चौथी ते सातवीचे वर्ग बंद केले आणि चौथी पास झाल्यानंतर ते विद्यार्थी पाचवीला आपल्याकडे कसे येतील अशा पद्धतीनं जे शिक्षण मंडळ त्या ठिकाणी कार्यरत आहे, शिक्षण मंडळ म्हणून एक नगरपालिकेमध्ये कार्यरत आहे, त्या नगरपालिकेतील शिक्षण मंडळावर दबाव आणून चौथीचे वर्ग बंद करून आपल्याकडे विद्यार्थी वर्ग केले आणि ते पुन्हा आम्ही पहिली ते सातवी वर्ग सुरू करणार आहोत हे समशेरदादा यांच्या माध्यमातून आणि आदरणीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आता आमदार आदरणीय सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून फलटण शहराचा, फलटण तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या काळ्या दगडावरची रेष आहे.
धन्यवाद. आणि आपण प्राथमिक शिक्षणाचं सुद्धा सांगितलं, उच्च शिक्षण जे आहे किंवा अनेक विद्यार्थी आता डॉक्टर की करण्यासाठी म्हणजे एम बी बी एस पुढचं जे उच्च शिक्षण आहे त्यासाठी परदेशी जाताना फलटणमधनं, फलटण तालुक्यातनं आपल्याला दिसतात किंवा C E T, NEET, J E E अशा उच्च शिक्षण आहेत किंवा आपण बघतो की वकिली परीक्षा ज्या आहेत, सी एच्या ज्या क्लासेस आहेत त्यासाठी पुण्या, मुंबई, परदेशामध्ये अतिशय फलटणमधून अनेक विद्यार्थी जे आहेत उच्च शिक्षणासाठी त्याच्या क्लासेस लावण्यासाठी बाहेर जाताना दिसतात. ह्यासाठी नेमकी काय उपाययोजना करणार आहात का आपण?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांचा मानस आहे की जेणेकरून फलटण फलटण शहरामध्ये मेडिकल कॉलेज उभारण्याचा त्यांचा मानस आहे. त्याचबरोबर वेगवेगळे कोर्सेस आणायचे आणि कोर्सेसच्या माध्यमातून या ठिकाणी जो विद्यार्थ्यांचा लोंढा बाहेर जात आहे त्या तो लोंढा थांबवायचा आणि M P S C U P S C साठी एक अद्ययावत अशी लायब्ररी फलटणमध्ये चालू करायची आणि त्या लायब्ररीमध्ये त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी मार्गदर्शक नेमायचे, जेणेकरून हे विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी किंवा उच्च कोर्ससाठी बाहेर गावी जाणार नाहीत याची ते दक्षता घेणार आहेत.
धन्यवाद. आपण आपल्या प्रचारातनं वेळ दिला, आपल्या चॅनलशी बोललात, याबद्दल तुमचे खूप आभार आहे.